जे काय जो प्रकार घडलाय तो काय मी काय आम्ही उकरून काढला नाही. आम्ही रडीचा डाव खेळत नाही आणि खेळायचं पण नाही. योगेंद्र कवाडे साहेब सरांशी बोलणं झालं, त्यांनी पण राज ठाकरे शी पण माझं बोलणं झालं. पण ते प्रत्येकाचे कुठे ना कुठे ते ते म्हणजे आम्ही नंतर सभेला निश्चितपणे वेळ काढून घेऊ. अत्यंत चांगलं वातावरण आहे. पण मला एक समजत नाही की या अगोदर सुद्धा म्हणजे माझ्याच मतदारसंघात सर्वजण का प्रेस्टीज इश्यू करतात. आता वास्तविकरित्या मला एक समजत नाही की ज्येष्ठ नेते यशवंत विचार चा वसा म्हणजे वारसा सांगणारे यांनी माझ्या मतदारसंघात 4 सभा घेतल्यात आणि ते सुद्धा अशा कारणाकरता की कुठंतरी जे काय जो प्रकार घडलाय तो काय मी काय आम्ही उकरून काढला नाही. आम्ही रडीचा डाव खेळत नाही आणि खेळायचं पण नाही. काल म्हणजे समोरच्या उमेदवारांनी जे ॲफिडेविटवरती त्यांनी जे संपूर्ण त्यांनी ॲफिडेविट सादर केलं फॉर्म भरताना, त्यात ते ॲफिडेविट याच्या प्रत सुद्धा तुम्हाला देतो. आणि त्यात त्यांनी सांगितले की त्यात आपल्याला उल्लेख करावा लागतं की कुठले गुन्हे आपल्यावरती दाखल आहे आपल्या विरोधात. त्यापैकी त्यांचं एक आहे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती वाशी येथील निविदा प्रक्रियेविना झालेले नूतनीकरण मुदतवाढ यामध्ये संचालक व अधिकारी यांनी केलेल्या अनियमितता व भ्रष्टाचाराबाबत व नियमबाह्य पद्धतीने प्रसाधनगृह भाडेतत्वावर दिले. आज मला सांगा की ज्यावेळेस आपण हे एखादा गुन्हा दाखल होतो त्यावेळेस जर त्याला बेस नसेल, प्रायमा फेसी एव्हिडन्स नसेल, तर तो गुन्हा दाखल कोणी दाखल करून घ्यायला कोणी म्हणजे पोलीस प्रशासन काही मूर्ख नाही आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.